नमस्कार, SB kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय नदीच्या माशांचा बेत. तर फ्राय आणि झणझणीत असा रस्सासुद्धा पाहायला मिळणार आहे. आणि हे nadiche mase ते आम्ही कातकऱ्यांकडून आणलेले आहेत, मार्केटमधून आणलेले नाही आहेत. या पावसाळ्याच्या दिवसांमध्ये म्हणजेच nadiche mase भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला मिळतात. तर आज आहे ना ह्या आंबळ्यांसारखे दिसणारे ह्या आंबळ्याच आहेत, पण ह्या मोठ्या आंबळ्या आहेत. आणि हे जे मोठे मासे आहेत, तर हे मोठे मासे ते याचं नाव मला माहिती नाही आहे. तुम्हाला नाव माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर याच्यापासून फ्राय बनवणार आहोत आणि झणझणीत असा रस्सासुद्धा बनवणार आहोत. तर मॅरिनेट करून ठेवते. अर्धा चमचा हळद पावडर आपण मोठ्या माशांमध्ये घातली, पाव चमचा छोट्या माशांमध्ये घातली, अर्धा चमचा मिरची पावडर छोट्या माशांमध्ये आणि 1 चमचा मिरची पावडर मोठ्या माशांमध्ये. असे मसाले मी घातलेले आहेत. घरगुती साठवणीचा मसाला घातला आहे अर्धा चमचा आणि इकडे पाव चमचा, 1 चमचा कांदा लसूण मसाला, इकडे अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातला आहे. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची दोन्ही माशांमध्ये आणि दोन्ही मासे आपल्याला सेम पद्धतीनेच मॅरिनेट करायचे आहेत. फक्त हे छोट्या माशांना मसाले कमी लागतात म्हणून मी इकडे मसाले कमी घातलेले आहेत. आणि लसूण पेस्ट, आलं लसूण पेस्ट मी घातलेली आहे इथे 1.5 चमचा आणि इकडे अर्धा चमचा घातली. चवीनुसार मीठ घातले आणि लिंबू पिळून घालायचे आपल्याला. कोणत्याही माशांना लिंबू पिळून घातलं की त्या माशांचा ओशाळ वास येत नाही आणि चवीला सुद्धा चांगले लागतात. तर 1 ते 1.5 चमचा लिंबाचा रस, साधारणतः 1 लिंबू मी इथे घातलेला आहे या मोठ्या माशांना आणि अर्धा लिंबू मी छोट्या माशांना घातलेला आहे. हे चांगलं आपल्याला हे माशांना मसाले लावून चांगलं मॅरिनेट करून ठेवायचं आहे. एक 20 ते 25 मिनिटासाठी हे मासे मी मॅरिनेट करून ठेवणार आहे. जास्तीत जास्त तुम्ही हे मासे दिवसभरासाठी फ्रीजमध्ये ठेवून दिले तरी चालेल मॅरिनेट करून. माशांना मसाला चांगला म्हणजे मुरला गेला की खूप छान चवीला लागतात मासे. दोन्ही माशांना मसाले लावून झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय. आणि हे मासे आपण असेच ठेवून देणार आहोत 15 ते 20 मिनिटांसाठी किंवा 20 ते 25 मिनिटांसाठी ठेवून द्यायचे. तर वाटणाचं साहित्य तयार करूस तोपर्यंत मी इथे हे मासे मॅरिनेट करण्यासाठी ठेवून दिले होते आणि बाकीची तयारीसुद्धा करून घेतली. तर इथे मी रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आणि थोडासा घरगुती मसाला घातला आहे साठवणीचा आणि हळद पावडर किंचित. तर आईच्या पद्धतीने म्हणजे इथे मी बेसन वापरलेलं आहे. तर 1 ते 1.5 चमचा बेसन घातले रव्यामध्ये. आमची आई बेसन घालून मासे करायची. असे बेसन घालून म्हणजे बेसनचं कोटिंग करून मासे जर केले ना, चवीला खूप छान लागतात आणि बेसनामुळे अजूनच जास्त मस्त चव येते या माशांना. तर आता हे आपण फ्राय करण्यासाठी ठेवणार आहोत तव्यावरती. तव्यावरती मी 2 पळी तेल घातलेलं आहे आणि तेल कडकडीत गरम झालं की या तेलामध्ये आपल्याला हे मासे सोडायचे आहेत असे. तर शालो फ्राय करतोय. शालो फ्राय केले की या माशांना तेलसुद्धा कमी लागतं आणि खूप मस्त कुरकुरीत फ्राय होतात. आणि याचा जो मसाला आहे, मसाला आणि जे आपण हे रवा लावलेला आहे, बेसन लावलेलं आहे, ते तेलामध्ये सुटत नाही. तुम्ही बघू शकताय दोन्ही बाजूंनी अल्टीपल्टी करत मी हे फ्राय करत आहे. मीडियम फ्लेम ठेवलेली आहे सुरुवातीला आणि थोडंसं तेल पलटी केल्याच्या नंतरनं घातले आणि पलटी करून झाल्याच्या नंतरनं आपण याला मीडियम फ्लेमवरती आधी 2-3 मिनटं फ्राय करून घेतले आणि आता लो फ्लेमवरती आपल्याला मस्त कुरकुरीत होऊसतोपर्यंत फ्राय करून घ्यायचे दोन्ही बाजूंनी. तोपर्यंत इकडे वाटणाचं साहित्य आपण इथे तयार केलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. कोथिंबीर घेतलेली आहे मूठभर, थोडंसं खोबरं घेतलंय, सुकं खोबरं अर्धी ते पाव वाटी घेतले आणि लसूण आणि आलं हे सगळं वाटून घेतले बिना पाणी घालता. तर आमची आई असंच पाणी न घालता हे वाटण वाटून घ्यायची, पाट्यावरती चेचून खोबरं चेचून वाटायची. मी हे मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. 2 पळी तेल घातले, तेल गरम झालं की हे वाटण यामध्ये घातले आणि वाटण छान परतून घ्यायचे आपल्याला. आणि घरगुती साठवणीच्याच मसाल्यांमध्ये आपण हे मासे करणार आहोत. तर मिरची पावडर अर्धा चमचा घातली, 1 चमचा घरगुती साठवणीचा मसाला घातलाय आणि पाव चमचा हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ घातले आणि हे मसाले आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. आणि आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे कारण मसाले लागू नये, जळू नये. तर पाणी घातलेलं आहे आणि आता ही ग्रेव्ही आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. आणि ग्रेव्ही चांगली शिजवून झाली की मॅरिनेट केलेले जे मसाले होते तर ते मसालेसुद्धा आपण यामध्ये घातलेले आहेत आणि त्याला शिजवून घेणार आहोत झाकण ठेवून. तर झाकण ठेवून एक 2 ते 3 मिनिटासाठी लो फ्लेमवरती ही ग्रेव्ही चांगली शिजवून घेतली. आता यामध्ये आपण मॅरिनेट केलेले हे छोटे छोटे मासे घालूया. तर छोटे छोटे मासे आहेत ना, याला कट मारलेले नाही आहेत आणि जे फ्राय करायचे होते ना त्याला कट मारले होता. तर हे मासे आपण असे या ग्रेव्हीमध्ये घातलेले आहेत. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी घालूया. तर आपल्याला तुम्हाला जेवढा रस्सा करायचा असेल तसं तुम्ही तुमच्या अंदाजाने पाणी घालू शकता. मी इथे पाणी घालत आहे. तर रस्सा मी म्हणजे थोडासा कमीच करणार आहे. तर इथे आपण गरम पाणी घातले आणि रश्श्याला गरम पाणी घातली की चांगली पटकन उकळी येते आणि चवसुद्धा माशांची कुठल्याही रस्सा भाजीची वाढते. आणि तुम्ही बघू शकताय खूपच मस्त अशी ह्या रश्श्याला उकळी आलेली आहे आणि हा रस्सा चांगला आटवून घेतलाय, थोडासा कडू दिलाय. तर इकडे आपले मासेसुद्धा छान कुरकुरीत झालेले आहेत. तर आपला हा माशांचा बेतसुद्धा बनवून तयार झाला आहे, झणझणीत असा रस्सा बनवून तयार झाला आहे नदीच्या माशांचा. आणि फ्रायसुद्धा दोन्ही पद्धतीचे बनवलेले आहेत. ते छोटे मासेसुद्धा मी ना याच पद्धतीने फ्राय केलेत. तर नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.